पलूस तालुक्यातील दीड कोटींच्या विकास कामांचा शुभारंभ भूमिपूजन माजी मंत्री आमदार डॉक्टर पतंगरावजी कदम यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक महेंद्र लाड, ज्येष्ठ नेते राम उगळे, अजित शिरगावकर उपस्थित होते. यावेळी पलूस तालुक्यातील आंधळी, बांबवडे, सांडगेवाडी, पलूस, विठ्ठलवाडी, आमणापूर, संतगाव, औदुंबर, अंकलखोप आदी गावातील विविध विकास कामांसाठी एकूण एक कोटी बावन्न लाख रुपये खर्चाच्या विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला.
झालेली होती ते आता बजेटमध्ये काय आले, काही डेप्युटेशनमधले आहेत, काही पंचवीस पंधरामधले आहेत आणि त्यांचं भूमिपूजन वगैरे कार्यक्रम गेले दोन तीन दिवस पूर्ण केले. आज सकाळपासून मोराळ, आंधळी, बांबवडे, पलूस, आता विठ्ठलवाडी,
संतगाव.
आमनापूर आणि संत गाव एवढे कार्यक्रम आहेत.
संतगाव.
आणि संध्याकाळी सहा वाजता नांद्र्याला त्यांच्या सोसायटीला शंभर वर्ष झालेले आहेत, तो कार्यक्रम आहे. असे कार्यक्रम आहे.